चोर दरवाजातून परत बाहेर पडताना किती छोटासा हा मार्ग आहे तुम्ही पाहू शकता. हे त्या काळचे शौचालय आहे. आता आपण जात आहोत राजगडावरील हे नेढं पाहण्यासाठी. तर इथे आता वरती आपल्याला चढायला जा लागेल. तर अशा प्रकारे नेढाला वरती जाण्याचा रस्ता आहे. म्हणजे राजगडावरील खडकांच्या भिंतीला हे मोठे म्हणजे छिद्र आहे ते, त्यालाच नेढं असं म्हणतात. म्हणजे ज्याचा अर्थ असा पण होतो की सुईचे डोके. म्हणजे या नेढ्यातून म्हणजे दिसणारे जे दृश्य आहे ते एकदम भारी आणि अद्वितीय आहे. पण जर म्हणजे एखाद्याला समजा उंचीची भीती वगैरे वाटत असेल किंवा काय असेल तर त्यांनी इकडं न गेलेलंच बरं, कारण हे खूप उंच आहे. म्हणजे आता असं म्हणजे व्हिडिओमार्फत तर पूर्णपणे दिसणार नाही, पण नेढं खूप उंच अशा जागेवरती आहे ते आणि तेथील दृश्य देखील खूप छान आणि सुंदर असं आहे. आणि तिथे म्हणजे सतत हवा असते, म्हणजे खेळती हवा असते. म्हणजे कधी पण आपण नेढ्यावरती गेलो की आपल्याला म्हणजे तो उन्हाळा असू दे नाही तर कुठलाही म्हणजे ऋतू असू दे, पण तिथे वारा हा जोरात चालूच असतो. तर ते उन म्हणजे खूप उंचावर असल्यामुळं तिथं हवा खूप खेळती आहे. तर तुम्ही नक्कीच राजगडावरती हे नेढं पाहण्यास जावा, कारण खूप छान असं म्हणजे हे नेढं आहे बघण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता की वरती पोचल्यानंतर न म्हणजे तिथं थोडा विसावा घेतला मी. त्या थंड हवेत खूप छान असं वाटत होतं, एकदम रिलॅक्स फील झाल्यासारखं. आता तुम्ही पाहू शकता हे नेढ्यावरून दिसणारं संपूर्ण दृश्य. हा सर्व सह्याद्री खूप छान असं दिसत आहे वरून. आता तिथूनच येताना हे आम्ही असं छोटंसं असं हे तलाव पाहिलं. तलाव आत्ता सुकलेला आहे उन्हामुळे, पण पावसाळ्यात त्याच्यामध्ये पाणी असतं. आणि हे तलाव बघू शकता, याच्यामध्ये पाणी आहे. इथे तुम्ही हा चोर दरवाजा पाहू शकता. इथून आपल्याला तोरणाकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे तुम्ही पाहू शकता, असं म्हणतात की याच म्हणजे जागी राजाराम महाराजांची समाधी म्हणजे आहे, म्हणजे हे तेच आहे ते. तुम्ही इथे देखील तलाव पाहू शकता. म्हणजे असं तलावात पाणी वगैरे आहे, पण खूप म्हणजे वरती लोक गडावरती येतात खरं, पण खूप कचरा वगैरे घाण करून जातात. पहा, या तलावामध्ये पाणी स्वच्छ आहे, पण लोकांनी त्याच्यामध्ये कचरा केलेला आहे. म्हणजे अत्यंत वाईट ही स्थिती आहे. आणि याच तलावातील पाणी आम्ही पिले.
आता आपण जाणार आहोत म्हणजे संजीवनी माची पाहण्यासाठी. तर तिथेच अलीकडे हा ही तटबंदी होती, तिथून आपल्याला ह्या छोट्याशा अशा खिडकीमध सारखं आहे, म्हणजे तिथून पूर्ण संजीवनी माचीचं दर्शन होतं. तर तुम्ही पाहू शकता ही संजीवनी माची किती म्हणजे छान अशी दिसत आहे इथनं. म्हणजे एवढूशा इथनं म्हणजे आपल्याला कसं त्यावेळेस मावळे हे लक्ष ठेवण्यासाठी ही अशा म्हणजे जागा असायची. राजगड हा किल्ला खरंच पाहण्यासाठी खूप छान आहे, पण ज्यावेळेस आपण किल्ले बघण्यासाठी जातो त्यावेळेस त्याची स्वच्छता कृपया राखली पाहिजे, कारण हा आपल्या महाराजांचा इतिहास आहे आणि आपला इतिहास आपण जोपासणे, जगणे आणि म्हणजे ही आपलेच कर्तव्य आहे. निदान आपण आपले.